शेतकऱ्यांच्या बाजूने आवाज उठवण्याची संधी जयंत पाटील यांच्या माध्यमातून विधान परिषदेत मिळाली. शेतकरी कार्यकर्ते यांच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात जयंत पाटील यांनी विधान परिषदेमध्ये आवाज उठवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. Raigad च नव्हे तर संपूर्ण राज्य व देशातील जयंत पाटील आधारस्तंभ होते. दुर्दैवाने ते सभागृहात नाही, त्यांची जागा भविष्यात चित्रलेखा पाटील घेतील असा विश्वास स्वाभिमानी पक्षाचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी कुरुळ येथे आयोजित PNP चषकाच्या उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी राजू शेट्टी म्हणाले आहेत की PNP चषकाची भव्यता बघून नृपाल पाटील व चित्रलेखा पाटील यांचे खूप कौतुक करावेसे वाटते. Raigad जिल्ह्याच्या जडणघडणीत ज्यांचा मोलाचा वाटा आहे त्याच प्रभाकर पाटील यांच्या चळवळीच्या विचारांची प्रतारणा न करता पुढची पिढी काम करीत असल्याचे पाहून खूप अभिमान वाटला. PNP चषकाचे भव्य दिव्य स्वरूप पाहून या स्पर्धेतून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार होतील यात तीळ मात्र शंका नाही. राजू शेट्टी पुढे म्हणाले की PNP चषकाच्या उद्घाटन प्रसंगी येण्याची संधी मिळाली. चषकाचे हे देखणे स्वरूप बघून खूपच आनंद झाला. भव्य दिव्य असा सोहळा राबवल्याने जयंत पाटील, नृपाल पाटील, चित्रलेखा पाटील यांचा अभिमान वाटतो. शेतकरी चळवळीमधील पुढची पिढी देखील विचारांची प्रतारणा न करता जनतेसाठी जे करायला पाहिजे ते करीत आहे, हे आजच्या कार्यक्रमातून दिसून आले आहे. गेली 25 ते 30 वर्षे शेतकरी चळवळीत काम करीत आलो आहे. या चळवळीतून जयंत पाटील यांच्याशी संपर्क झाला. तसेच प्रभाकर पाटील तथा भाऊ आणि ॲडव्होकेट दत्ता पाटील नसते तर Raigad ची जडणघडण दिसली नसती. या कर्तृत्ववान व्यक्तींना घडवणारा Raigad जिल्हा आहे. शेतकरी चळवळ कशी करावी हे संपूर्ण maharashtraला Raigad जिल्ह्याने दाखवून दिले आहे. जिल्ह्यामध्ये खेळाला देखील चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन मिळत आहे, असे देखणे नियोजन केले आहे, असेही माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले.
Raigad जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतचा आंदोलन मोठं गाजलेलं होतं. त्याचबरोबर जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टचं आंदोलनही गाजलेलं होतं. खरं तर ही जी आंदोलनं गाजली त्याचा आदर्श घेऊनच आम्ही चळवळीमध्ये आलो, शेतकरी चळवळीमध्ये. परंतु बदलत्या काळानुसार आता प्रश्न बदलायला लागलेले आहेत. पण त्याचबरोबर चळवळीबरोबरच जर ही जी विचारधारा घेऊन आम्ही आमची सगळी हयात घालवली, त्यामध्ये तरुणांना जर सहभागी करून घ्यायचं असेल तर चळवळीला जोडूनच खेळ म्हणा, सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, याच्या माध्यमातून तरुणांना एकत्रित केलं पाहिजे आणि मग त्यातून त्यांच्यावर त्यांच्या मेंदूची मशागत करून विचाराची पेरणी केली पाहिजे. सध्याचा काळ असा आहे, संवेदनशील आणि भावनिक मुद्द्यांना हात घालून तरुणांना भरकटवण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांच्या शक्तीचा गैरवापर केला जातो आणि राजकारणाची पोळी भाजली जाते. अशा पार्श्वभूमीवर तळागाळातून सामान्य स्तरातून आलेले जे तरुण आहेत त्यांच्यावर पैलू पाडणं गरजेचं आहे आणि खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे एक त्याचं चांगलं माध्यम आहे. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की चळवळी करत असताना थोडंसं त्याला त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची किंवा ते धोरणं बदलण्याची आवश्यकता आहे. खरं तर स्वर्गीय शरद जोशी असं म्हणायचे, नेता तस्कर आणि गुंडा अफसर
सुरुवात करायचं आहे. मी विनंती करतो प्रेक्षकांनी जरा थोडंसं मैदानाच्या बाहेर या. आपले सर्व कार्यकर्ते मंडळी सीमारेषेच्या बाहेर यायचं आहे आणि कपिल यांना विनंती असेल, अलिबाग नगरपालिका टीमला आपण सांगायचं आहे बॉलिंगला.
हेच खरं तर सामान्य माणसाचे शत्रू आहेत. ते आता यातून सिद्ध झालेलं आहे.
4 ओव्हर प्रेक्षणीय सामना 4 षटकांचा असेल.
कारण राजकारण्यांनी गुंडांना संरक्षण द्यायचं, त्यांच्या भानगडीवर पांघरून घालायचं, त्यातून अमाप पैसा गोळा करायचा आणि पुन्हा सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता, आणि त्यातून खऱ्या अर्थानं पिचला जातो तो सामान्य माणूस.
पहिली ओव्हर पॉवर प्ले, ते बॉल या ओव्हरला या सामन्यामध्ये नसेल. नेक्स्ट एक ओव्हर पॉवर प्ले प्रेक्षणीय सामन्यासाठी. चला, अलिबाग नगरपालिका संघाला विनंती आहे की आपण टॉस जिंकला होता, वेळ घालू नका.
बीडमध्ये जे होतंय ते तेच होतंय.
तुमच्यासाठी सर्व पाहुण्या मंडळींनी या ठिकाणी आम्ही थोडासा कार्यक्रम आमचा एक्सप्रेस केला आणि त्यानंतर सामन्याला आपण सुरुवात करायची.
त्यामुळं ही जी व्यवस्था आहे, ही जी सिस्टीम आहे, या सिस्टीमच्या विरोधामध्ये तरुणांनी पेटून उठलं पाहिजे.
आपण जसं ठरलं होतं त्या पद्धतीने आपण स्पर्धेला अधिक वेळ देणार आहोत.
पालकमंत्र्याचा विषय आहे नाशिक आणि raigad, अजून तिढा सुटला नाही आहे.
येस, व्यासपीठावरती उपस्थित असणारे मान्यवर मंडळींच्या स्वागताकडे मी वळतोय.
विक्रमी आणि पाशवी बहुमत मिळून सुद्धा या सरकारला अजून जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवता येत नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे.
या संपूर्ण अर्थातच विभागाला परिचित असणारं नाव आणि गेली कित्येक वर्ष आपल्या अर्थातच अनेक साऱ्या गोष्टींसाठी, सोशल उपक्रमासाठी त्यांचं सदैव सहकार्य राहिलेलं आहे.
म्हणजे हे बहुमत हे बेगडी आहे आणि अजूनही निवडणुका होऊन 2-3 महिने होऊन गेले, अजूनही सरकारला आपली पकड प्रशासनावर बसवता आलेली नाही आहे.
असे समीर आदित्याचे सन्माननीय संचालक समीर नेरुरकर साहेब या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत केलं जाईल. मी चित्रलेखाताई पाटील यांना विनंती करतो की आपण समीर सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
केवळ अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं याच्या पलीकडे काय या सरकारने केलेला नाही आहे. याचाच अर्थ एक प्रकारे जो कौल जनतेनं दिलेला आहे त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे आणि म्हणून जनतेनं सुद्धा सावध राहिलं पाहिजे.
या स्पर्धेचे मुख्य आयोजक या नात्याने सन्माननीय चित्रलेखाताई समीर नेरुरकर यांचे या ठिकाणी स्वागत करतील. समीर तेंडुलकर सर आपल्या ठिकाणी क्रिकेट आणि या इतर खेळाला सदैव प्रोत्साहन देतात.
अशा प्रकारे देखाऊ आणि बेगडी
अगदी रवी शास्त्रीपासून ते आजच्या ऋतुराज गायकवाडपर्यंत अनेक साऱ्या खेळाडूंशी सदैव त्यांचा संपर्क असतो आणि व्यासपीठावरती उपस्थित असणारे ब्रिजेशजी लोहाना सर यांचंही स्वागत होईल.
किंवा संपत्तीचं प्रदर्शन करून, हिडीस प्रदर्शन करून स्वाभिमान विकत घेणाऱ्या या लोकांच्यापासून सावध राहून खऱ्या अर्थानं लोकांच्या हिताची काळजी घेणारे लोक निवडून आले पाहिजेत.
ब्रिजेश सरांचं सुद्धा स्वागत होईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या लायकीचे लोक असतात त्याच लायकीचे त्यांना लोकप्रतिनिधी मिळतात.
चित्रलेखाताई याच स्वतः स्वागत करतील ब्रिजेश सरांचं.
लोकांनी पहिल्यांदा सुधारलं पाहिजे आणि चांगला लोकप्रतिनिधी निवडला पाहिजे. जसं आपल्या मुलीचं लग्न करत असताना जावाई चोखंदळपणानं शोधतो, त्याच पद्धतीनं लोकांनी आपला प्रतिनिधी निवडताना चोखंदळपणानं शोधला पाहिजे, नाहीतर भविष्यात 5 वर्षे परिणाम मतं देणाऱ्यांनाच भोगावे लागतात.
नाणेफेकीचा कौल काही क्षणावरती सुरू करायचा आहे. पहिल्या सामन्यासाठी वेदांत कंटक आणि निखिल मी आता समालोचनाची जबाबदारी स्वीकारतोय.
हे खरं तर सरकारच्या पैशातून मतदारांना दिलेली लाच आहे आणि हे आता स्पष्ट झालेलं आहे. केवळ करदात्यांनी दिलेल्या कराच्या पैशातून मतदारांना भुलवण्यासाठी लाडक्या बहिणीच्या योजनेतून भरमसाठ अशा प्रकारचं हे जवळपास 46,000 कोटी रुपयाचं खर्च करण्याचा घाट घातला गेला.
मगाशी एक पारितोषिक आलं होतं लाठीकाठीसाठी. अशोक आणि निखिल पालकर यांच्याकडून लाठीकाठीच्या पथकासाठी 500 रुपयांचं कॅश प्राईज आलं होतं. आता दोन्हीच्या सहकाऱ्यांना विनंती आहे की आपलं कॅश प्राईज घेऊन जायचं.
आणि आता लक्षात आलं की आता एवढा पैसा खर्च झाला तर सगळ्या योजनांना कात्री लावायला लागते, अनेक विभागांच्या बजेटमध्ये कात्री लावायला लागते. आता एकदा अजित पवारांनी ह्या वर्षीचा अर्थसंकल्प सादर करत असताना माहिती आर्थिक सर्वेक्षणाचा अहवाल जे देतात त्यामध्ये त्यांनी सांगावं किती योजनांना कात्री लावली, किती विभागाच्या बजेटमध्ये कपात केली. त्यावरून लक्षात येईल की सामाजिक योजना ज्या होत्या, दलित असतील, आदिवासी असतील, अल्पसंख्याक असतील, विद्यार्थी असेल, विद्यार्थ्यांची 3-3 वर्षाची शिष्यवृत्ती मिळालेली नाही, शेतकऱ्यांच्या ठिबक सिंचनाचं अनुदान 3-3 वर्षापासून मिळालेलं नाही. म्हणजे अशा प्रकारे ज्या समाजोपयोगी योजना आहेत त्यांना कात्री लावायचं आणि सवंग लोकप्रियतेसाठी निवडून येण्यासाठी म्हणून अशा प्रकारच्या योजना जाहीर करायच्या, याच्यामध्ये हे सरकार फसलेलं आहे.
सामन्याला सुरुवात केली आपण.
शिवसत्ता टाइम्ससाठी अमोल कुमार जैन, raigad.
देधडक बेधडक वृत्त देणाऱ्या आपल्या Shivsatta Times न्यूज चॅनलला लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.